डेली इंग्लिश सेंटेंसेस फर्स्ट द सन इज शायनिंग सूर्य चमकत आहे सेकेंड आय लाईक टू रीड बुक्स मला पुस्तके वाचायला आवडतात थर्ड शी इज माय फ्रेंड ती माझी मैत्रीण आहे फोर्थ वी आर गोइंग टू द स्टोर आम्ही दुकानात जात आहोत फिफ्थ ही प्लेज सॉकर तो फुटबॉल खेळतो सिक्स्थ दे इट डिनर टुगेदर ते एकत्र जेवतात सेवेंथ इट इज अ ब्युटिफुल डे आजचा दिवस सुंदर आहे एथ कॅन यू हेल्प मी तुम्ही मला मदत करू शकता आय हॅव अ डग माझ्याकडे एक कुत्रा आहे टेन्थ शी सिंग्स व्हेरी वेल ती खूप छान गाते वी वॉच मूवीज ऑन फ्रायडे आम्ही शुक्रवारी चित्रपट पाहतो ट्वेल्थ ही ड्राईव्हचं कार तो गाडी चालवतो थर्टिन्थ दे लिव्ह इन अ बिग हाऊस ते एका मोठ्या घरात राहतात इट्स रे इट इज रेनिंग आउटसाईड बाहेर पाऊस पडत आहे फिफ्टीन्थ आय ड्रिंक कॉफी इन द मॉर्निंग मी सकाळी कॉफी पितो सिक्स्टीन्थ शी कुक्स डिलिशियस मील्स ती चविष्ट जेवण बनवते सेवन्टीन्थ वी लिसंट म्युझिक आम्ही संगीत ऐकतो एटीन्थ ही राईट स्टोरीज तो कथा लिहितो नाईनटीन दे वर्क इन अ ऑफिस ते एका कार्यालयात काम करतात ट्वेंटी इट इज कोल्ड टुडे आज थंडी आहे ट्वेंटी वन आय लाईक टू इट पिझ्झा मला पिझ्झा खायला आवडतो ट्वेंटी टू शी वेस अ प्रिटी ड्रेस तिने सुंदर ड्रेस घातला आहे ट्वेंटी थ्री वी प्ले गेम्स आम्ही खेळ खेळतो ट्वेंटी फोर ही स्टडीज इंग्लिश तो इंग्रजीचा अभ्यास करतो ट्वेंटी फिफ्थ दे ट्रॅव्हल टू डिफरंट कंट्रीज ते वेगवेगळ्या देशांमध्ये प्रवास करतात ट्वेंटी सिक्स इट इज अ क्वाईट प्लेस ती शांत जागा आहे ट्वेंटी सेवन आय नीड वॉटर मला पाणी पाहिजे ट्वेंटी एट शी हॅज अ कॅट तिच्याकडे एक मांजर आहे